कधी विचार केलाय का, सकाळी आपण जागे होतो तेव्हा गरम चहा तयार कोण करतं? मुलांना शाळेसाठी तयार कोण करतं? बाबांना डबा भरून कोण देतं? आणि सगळे बाहेर गेल्यावर घर पुन्हा पूर्ववत करून कोण ठेवतं? हो, ती म्हणजे आपल्या घरातील गृहिणी. ती ना काही वेतन घेते ना सुट्टी मागते. ती फक्त एक अपेक्षा ठेवते, थोडं प्रेम, थोडं कौतुक आणि थोडा मान. आजच्या काळात पैसे कमावणाऱ्यांना जास्त सन्मान दिला जातो, पण जी व्यक्ती घर चालवते, सगळ्यांची काळजी घेते, तिच्या योगदानाची मोजदाद पैशात केली जात नाही. कोणी विचारत नाही, तू दिवसभर थकतेस का? कोणी विचारत नाही, तुझ्यासाठी काही वेळ हवा का? उलट म्हणतात, तू तर दिवसभर घरीच असतेस. पण मित्रांनो, घरातली गृहिणी ही फक्त घरातली बाई नाही, ती घराची धुरा आहे. ती घराचं हृदय आहे आणि तीच सगळ्यांना एकत्र बांधून ठेवते. एक छोटंसं उदाहरण देते. एकदा एका छोट्या मुलानं आपल्या आईला विचारलं, आई, तुला किती पगार मिळतो? आई हसली आणि म्हणाली, मी पगार घेत नाही बाळा. मुलगा म्हणाला, मग तू एवढं काम का करतेस दररोज? आईनं मुलाला जवळ घेतलं आणि म्हणाली, कारण हे घर माझं आहे आणि तुम्ही माझं जग. हे ऐकून त्या मुलाच्या डोळ्यात अश्रू आले. आपल्याही याच क्षणी विचार करायला हवा. आपल्या घरात अशी कितीतरी आई, बायका, बहिणी दररोज हे न बोलता करत असतात. म्हणून गृहिणींनो, स्वतःला कमी समजू नका. तुमचं योगदान जगातलं सर्वात मोठं आहे. आत्मविश्वासाने माना उंच ठेवा, कारण घर तुमच्यामुळंच उभं आहे. आणि बाकी सगळ्यांना एकच सांगायचं आहे, गृहिणीचं काम काम नाही असं म्हणण्याआधी तिच्या जागी एक दिवस राहून बघा. मग समजेल तिचं मोल. ती फक्त घर चालवत नाही, ती आयुष्य घडवते. ती फक्त जेवण बनवत नाही, ती घरात प्रेमाची भाकर शिजवते. ती फक्त कपडे धुत नाही, ती नात्यांवरील धूळ झटकते. गृहिणी म्हणजे घराची शान. तिच्याशिवाय घर नाही, फक्त भिंती आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.